कर्जबाजारी शेतकऱ्याने संपवले जीवन. मूर्तिजापूर तालुक्यातील दुर्दैवी घटना. खरब ढोरे येथील राजू ज्ञानदेव ढोरे वय 58 या शेतकऱ्याने गंभीर आर्थिक संकट व शेतीच्या नुकसानीमुळे आत्महत्या केली आहे. गेल्या काही दिवसांपासून तालुक्यात ढगफुटी सदृश पावसाने थैमान घातले असून ढोरे यांची सोयाबीनची संपूर्ण शेती पुरामुळे वाहून गेली. शेतीतील नुकसान व कर्जांचा ताण सहन न झाल्याने ढोरे यांनी शेतातील झाडालाच गळफास घेऊन आपल्या प्राण संपवले. ही घटना सोमवारी सकाळी उघडकीस आली. त्यांच्या पश्चात पत्नी, एक मुलगा व दोन मुली असा परिवार आहे. घटनेमुळे गावात हळहळ व्यक्त होत असून शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. आमदार हरीश पिंपळे, शेतकरी नेते राजू वानखडे यांच्यासह अनेकांनी कुटुंबाला भेट देत सांत्वन केले. शेतकऱ्यांच्या मदतीसाठी तात्काळ मदत व पंचनाम्याची मागणी होत आहे. Maharashtra News 1साठी प्रतिनिधी श्याम वाडसकर, मूर्तिजापूर, जिल्हा अकोला.
मी राजू वानखडे, अध्यक्ष, प्रगती शेतकरी मंडळ मूर्तिजापूर, सरकारला निवेदन करतो की मूर्तिजापूर तालुक्यात अतिवृष्टीच्या संकटामुळे शेतकरी लोक त्रस्त झाले आहेत. आता नुकतेच शेतीचे पंचनामे झाले आहे, पण शेतकरी लोकांवर जो आघात झाला आहे त्या आघाताचाच परिणाम म्हणजे आज खरबढोरे येथे राजेंद्र ढोरे यांनी गळफास घेऊन आत्महत्या केली. मूर्तिजापूर तालुक्यात या एक वर्षाच्या आतमध्ये तरुण शेतकरी, मध्यमवर्गीय शेतकरी असं म्हणजे अकोला जिल्ह्यात मूर्तिजापूर तालुका हा आत्महत्याग्रस्त, जसं एक वेळेस तेलंगणाची घोषणा झाली होती बाकी तेलंगणात शेतकरी लोक आत्महत्या करू लागले, त्याच धर्तीवर मूर्तिजापूर तालुक्यातील सर्व या नापिकी, अतिवृष्टी, शासनाचे धोरण तसेच कर्जमाफी कबूल करून देऊन नाही राहिले आहेत. या अनेक गोष्टीले शेतकरी संकटाच्या विकरात पडला आहे. या गोष्टीमुळे मूर्तिजापूर तालुक्यात शेतकरी आत्महत्या करू लागले व याचा शासनाने गंभीर्याने दखल करून त्वरित शेतकऱ्यांना हमीभावाचा कायदा व कर्जमाफीची तरतूद करावी. अन्यथा आज जसं अतिवृष्टीचे पूर आले आहेत तसेच या तालुक्यात आत्महत्येचे पूर येऊन राहिले आणि शासन एक मरणाची शेतकऱ्यांची किती दिवस वाट पाहणार आहे, याची शासनाने दखल घेऊन या धोरणात बदल करून, जसं कालच आमचे उपमुख्यमंत्री साहेब म्हणत की बुवा योग्य वेळी आम्ही कर्जमाफी करू, आता का अशा शेतकऱ्यांच्या अनेक गावात अशा मयता निघाल्यावर ते कर्जमाफी करणार आहेत काय? म्हणून आमचा शेतकरी म्हणून त्यांना संदेश आहे की बुवा आपण आपलं एखादं शेत याचं समृद्धी किंवा शक्तीपीठचं काम बंद ठेवा किंवा आणखीन तुमचे पेन्शन, तुमचे मानधन, तुमचे पगार, तुमच्यावर होणारा खर्च बंद करा, पण शेतकऱ्याला कर्जमाफी देऊन शेतकऱ्याची जी फसवणूक होऊन राहिली आहे ते आपण दूर केली पाहिजे. अन्यथा शेतकऱ्यांना शेतकऱ्याचा मार्ग निवडायला ही वेळ येऊ नका.